नमस्कार, के एस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज आपण खंडनाळ तालुका जत येथील एक यशस्वी ऊसतोडी कॉन्ट्रॅक्टर बाळासो कृष्णा थोरात यांचे जे यशस्वी झालेले व्यवसायामध्ये यशस्वीपणा मिळवला आहे त्याबद्दल त्यांच्याशी बोलण्यासाठी आलो आहे. आणि नमस्कार सर.
नमस्ते सर. नमस्ते, बोला.
अ,
आपण अं, बोला, काय म्हणताय?
बरं, तुम्ही जे व्यव- तुमचा जे को- ऊसतोडणी व्यवसायामध्ये हा सुरू व्यवसाय सुरुवात कधीपासून केला?
होय होय होय. सुरुवात तशी माझी दोन हजार आठ नऊ पासून चालू आहे. पण आतापर्यंत त्यावेळी एक टोळी होती आपली.
बर
नऊ दहापासून परत एक नऊ दहा अकरापासून माझी एक दोन ट्रॅक्टर घेतली मी.
बर.
ट्रॅक्टर घेतल्यापासून परत वाढत वाढत चालली. परत आता माझ्या टोळ्या त्या जवळजवळ सतरा ते अठरा वीस टोळी आहेत.
हम्म,
आपले लेबर आहे ते कमीत कमी एक पाचशे माणसं आहेत.
हम्म, हम्म.
आणि की सगळे सर्रास मुलं बाळं म्हणलं तरी एक हजार एक माणूस आहे आपल्याकडं.
बर बर.
आता चांगलं चाललेलं आहे. आणि
मग तुमच्या ज्या टोळ्या आहेत त्या टोळ्या ट्रॅक्टर म्हणजे स्वतःचे आहेत का?
स्वतःचे आहेत, एक आठ नऊ ट्रॅक्टर आहेत स्वतःचे.
बर.
आणि बाकीचे आपण कराडचे मिस्त्री म्हणून हरुण मिस्त्री आहे ते, त्यांना किंवा विष्णुबुवा साकुर्डीकर म्हणून आहे ते, त्यांना आपण एक सात आठ दहा टोळे दिली त्या.
हम्म, हम्म. बर बर.
आपल्या रायगडमध्ये बंधुराजे आहे, तिकडनं दहा बारा टोळे आणली त्या. आणि आपल्या जत तालुक्यामधले इथले एक नऊ दहा टोळे आहेत आपल्या.
हम्म. बर बर.
असं आपला आता कमीत कमी ऊस एक ऊस झाला असेल एक पंचेचाळीस पन्नास टन, पन्नास हजार टन ऊस झाला आपला सध्या आता.
नाही नाही, पण मला एक सांगा, एक टोळी करत असताना बरेच मुकदम आर्थिक आज अडचणीत येतात, बरेच ऊसतोडणी कामगार जे आहेत ते फसवणूक करतात.
ना आले की तशी आपल्याला अडचणी आल्या, आपल्याला अडचणी आल्या, पण आपण काय केलं आपल्या ताकदीवर किंवा काय माणुसकी काय आपण ते एक दोन वेळ फसवले लोकांनी, त्यांना आम्ही सकाळी करत करत काय दांडगावून काय मागं पुढं करत करत त्यांना आम्ही वाटव आणलं, काय दोन डोळ्यांनी फसवलं, काय आल्या परत काय गेल्या, पण आम्ही त्यातनं आम्ही उभं राहिलो.
हा.
तसं होत होत आलो आपण तयार करून. आता काय अडचण आले.
नाही नाही, आज आज तुम्ही दहा बारा वर्षे हा व्यवसाय करता असताना, कारण बरेच जे ऊसतोडणीचे मुकदम झाले ते लोक बऱ्याच वेळेला अडचणीत येऊन ते बऱ्याच लोकांना शेती वगैरे विकायला लागले.
होय होय होय. लोक फसले. होय होय. अडचणी आली. नाही मला पण.
असं उदाहरण आपल्या तालुक्यातले बरेच आहेत, गावात आहेत.
होय होय. नाही मला काय झालं, एक टोळीने गेल्या वर्षी दोन वर्षी पाठीमाग फसवलं, ते मुकदम फार फरारी झाला.
हा हा
परत त्याला मी सगळे यंत्रणा लावली, परत मी यंत्रणा लावून काय दहावीस पोरं घेतली, ते कर्ना कर्नाटकमध्ये पळून गेला. परत फासोपार्टी पण इकडे आपले भरलेली होती. हॅलो, पासोपार्टी पण आपण एक टोळी भरलेली होती, ती पण आपल्याला एक पासोपार्टीने एक जवळजवळ आठ नऊ लाखाला फसवलं त्यांनी.
हा. हम्म,
तरी पण अजून काय मिळाले नाहीत आपले पैसे.
हम्म,
आमचं एकच म्हणणं आहे की आपलं काय तरी मिळावं आपलं, पण आम्ही त्याच्यावर काय लक्ष दिलेलं नाही, गावलेलं नाहीत अजून आपल्याला.
हम्म.
चाललंय पण आपलं बऱ्यापैकी चाललंय, अजून काय फसवाफसवी करते पण यातनं तसं म्हटलं तर बेकारच आहे धंदा ही.
अहो, तसं नाही, धंदा बेकार असला तरी पण तुम्ही आज पन्नास चोपन्न हजार पर्यंत जर टनेजपर्यंत तुम्ही जर म्हणजे माल घालवताय से सात चार सहा महिन्याच्या काळामध्ये, आणि एवढा व्यवसाय करत असताना तुम्हाला चांगले कामगार मिळाल्याशिवाय तुम्ही एवढं एवढी यश मिळवू शकतच नाही ना.
हं. होय होय. नाही नाही कामगार पण चांगले मिळाले. नाही नाही कामगार पण चांगले मिळाले. काय मी गेली काय राहिली आपल्याला आता जवळजवळ मला वाटतंय दहा ते बारा वर्षाची माझ्याकडे जवळजवळ एक पाच सात टोळ्याची मजुरी आहे.
म्हणजे दहा बारा वर्ष तुमच्याकडं
दहा बारा वर्षी एक एक मजूर केलेले माझ्याकडे दहा जवळजवळ पन्नास एक मजूर असा आहे.
बऱ्यापैकी वर्षाला मुकदम बदलणारे कामगार भरपूर आहेत, पण मग तुम्ही दहा दहा वर्ष तुमच्याकडे म्हणजे तुम्ही त्या लोकांना व्यवस्थित सांभाळल्यामुळेच ते तुमच्याकडे दहा दहा वर्ष काम.
होय होय होय. बदलणार आहेत आहेत आहेत. होय होय होय. मी अजून तुम्हाला सांगतो, माझ्या घरावर पत्र आहे, पण मी अजून माझे सुलाब टाक टाकलेलं नाही.
हम्म.
मी हाय असं लोकांच्या बरोबर त्यांच्यात जेवतोय, त्यांच्यात खातोय, त्यांना सगळे मला सहकार्य केलेले त्यांनी आतापर्यंत.
म्हणजे तुम्ही अजून म्हणजे एवढ्या म्हणजे एवढ्या टोळ्याचा मालक आहे किंवा एवढ्या टोळ्या सांभाळतोय असं याच्यामध्ये तुम्ही लोकांच्या बरोबर अजिबात हे केलेलंच नाही.
नाही नाही आपण होय होय होय. नाही, अजिबात नाही, काय नाही. लोकांना सगळ्यांना सहकार्य करून, लोकांना आपल्यासारखं भावासारखं वागून, लोकांना सहकार्य करून चांगल्या पद्धतीने आतापर्यंत त्यांना सहकार्य केले मी.
मला एक सांगा, आता ते तुम्ही आज सतरा अठरा टोळ्या सांभाळताय आणि आता बऱ्याच आता अनेक गावामध्ये आज तालुक्यातल्या बऱ्याच गावामध्ये मुकदमांची संख्या पण काही कमी नाही आणि मुकदम असताना सुद्धा बरेच लोक कसा मजुरांनी फसवलं का मुकदम बरोबर अडचणीत येतोय, बऱ्याच वेळेला कारखानावर उचलून नेतोय, ते पुन्हा कोर्ट मॅटर चालू होतंय.
होय. नाही, लय लय घराघरीच मुकदमा आहे. होय होय. अडचण येते. आम्ही तसंच भरपूर झालो.
मग तुम्ही जे असे जे नवीन ह्या तुमच्या म्हणजे नाही नाही ह्या जे ऊसतोडणीच्या व्यवसायामध्ये जे नवीन टोळ्या करणारे लोक आहेत ह्यांच्यासाठी तुम्ही म्हणजे कुठली काळजी घ्यायला पाहिजे सांगते जरा सांगा की.
नाही, केसेस झाले की माझ्या. हम्म. त्याची म्हणजे कसं आहे माहिती आहे, काळजी म्हणजे आता आपण नवीन मुकदमा आहे ते त्याने घरचं पूर्ण त्याने घरचं जाऊन बघितलं पाहिजे.
हम्म.
महत्वाचं गड्याजवळ आता दारोड गडे असते, ते काही महत्वाचं काही असते ते त्यांच्या संग सोबत घरी जाऊन त्यांना इसारा अडवान्स ठरवून पुढच्या व्यक्तीच काय त्यांनी अडवान्स घेतले दुसऱ्याच त्याचं जाऊन ते बघणं आणखी जाऊन बघणं आपलं महत्वाचं आहे.
हम्म. म्हणजे ज्या मजुराला नाही ज्या मजुराला पैसे देतोय त्याचा अगोदर कुठल्या मुकदमाकडे पैसे आहे का, त्याच्याकडे ॲडव्हान्स अंगावर वगैरे आहे का हे बघायला पाहिजे.
पहिल्या मुकदमाच मजुराच. हो, आहे ती का सगळं, हा त्याला एखादा मध्यस्थी माणूस घेतला पाहिजे, त्याला जाऊन ॲडव्हान्स दिला पाहिजे. एखादा मध्यस्थी म्हणजे कोण आपल्या संबंधातला आहे त्यांना बाबा जबाबदारी घेऊन त्याला देऊन आपण त्याला नंतर देऊन त्याची ते पाठीमागं कोणाचं उचललाय त्यानं ते आपण त्याला जाऊन बघितलं पाहिजे आणि नंतर उचल दिली पाहिजे आपण.
हम्म.
तरी पण त्यातून बी फसवते आम्हाला.
नाही मग तेच जर जे आपण जर म्हणजे शक्यता करून कसं त्या त्या मजुराचं दुसरीकडे कुठं पहिलं देणं घेणं आहे का हे जर बघितलं तर मग ते मजूर म्हणजे तुम्हाला फसवू शकत नाही.
हा, बघितलं पाहिजे. हम्म. नाही, पण तरी पण त्यातून फसवतोयच.
नाही आणि मग ते कसं माहिती आहे का, हे जे असं फसवणाऱ्या मजुरापासून तुम्हाला जर काळजी मुकदम लोकांना काळजी घ्यायचं असेल तर नेमकं काय करायला लागेल?
त्याला आता मुकदमा काळजी घ्यायची तर नोटरी शासनानं पण असं केलं की शासनानं अजून काय त्यांच्यावर दबाव टाकणार.
हम्म.
आमचं म्हणणं आहे की शासनानं दबाव टाकावं.
नाही नाही शासना शासन आणि मुकदमा म्हणजे कारखाना आणि मुकदमा ह्याच्यामध्ये नाही
हा, कारखाना घेऊ शकत नाही. कारखाना काय करतोय, मालकाला घेतोय, मालक मुकदमाला घेतोय, मुकदमाच्या नोटऱ्या करतोय, शेती घेतोय लोन ट्रॅक्टरमध्ये मजूर मोकळा आहे, त्यांना काय बांधणं नाही काय नाही.
म्हणजे ते मजूर मजूर मोकळाच आहे याच्यात.
जरी आम्ही नोटरी केली जरी आम्ही नोटरी केली तरी तो कार शासन मालक शासन काय म्हणतंय ते दिल परत कुठं जातोय लगेच सोडून देते त्यांना आणि गुन्हा दाखल आणि मालकावर नोटरी करून पण उपयोगाची नाही म्हणते.
म्हणजे ते किती जणांकडे किती जणांकडे हा. म्हणजे नोटरीचा पण काय काय
माझं आमचं म्हणणं एक आहे की शासनात येऊ काय तर थोडाफार मजुरीवर दबाव ठेवा. शेवटी माझा काय आणि सगळ्याचा काय, लोकांचा काय, व्यवसाय सगळा प्रत्येकाचा एकच आहे.
नाही नाही बरोबर आहे की. नाही
काय काय घरं इकली, काय काय जमिनी इकली आम्ही लोकांनी.
नाही नाही, घरे विकले, जमिनी विकले, मग हे हा प्रकार आहेच ना.
हो, काय मुकदमा आम्ही फाशी घ्यायला वेळ आलाय सध्या आता.
मग नाही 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 नाही, ते झालेलंच आहे. त्याच्यामुळेच मी म्हणतोय तुम्ही आज एकीकडे एका एक टोळी सांभाळताना माणसाला नाकेनऊ येतंय.
हम्म. होय होय.
तुम्ही सतरा अठरा टोळ्या तुम्ही हँडल,
आम्ही आमच्या बायकांच्या गळ्यातली डोरली ठेवून आम्ही गानवट ठेवून आम्ही लोकांना पैसे दिलेत मजुरींना.
मग ते जर मला सांगा एवढं ही करून जर पैसे जर लोकांनी बुडवलं तर मग फारच अवघड आहे ना.
नाही फार म्हणजे जमीन विकायला लागते किंवा फास घ्यायला लागतो आम्हाला, अशा प्रश्न घडते तर बघाय फासाला जावं लागतंय.
नाही नाही, तरी पण कसं आहे, तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टीला म्हणजे तोंड देऊन अ, तोंड देऊन आज ह्या व्यवसायामध्ये एवढं मोठं यश मिळवलं आहे.
आम्ही तोंड देत आलोय आतापर्यंत, देऊन आलोय, लोकांना सहकार्य केले. हम्म.
आणि एवढं यश यश मिळवताना असताना कारण कसं आहे, तुम्ही अजून आजही तुम्ही जमिनीवर म्हणजे जमिनीवर
नाही, माझ्या आई वडिलांनी मला काय सांगितलं, तुम्ही जगा सगळ्याला जगवा. मी माझ्या गाडीवर सकट ती टाकलेलं आहे.
तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा.
हो, मी तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, प्रगती करत राहा सगळ्यांची.
नाही नाही, बरोबर आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, जगामध्ये स्वतः जगण्यासाठी माणूस कुठली पण युक्ती करतोय, काही करू शकतोय, पण दुसऱ्याला जगवायचं म्हणजे ते एक मोठं काम तुम्ही करताय.
हम्म. होय. नाही नाही, आता सध्या माझ्याकडे म्हणतोय का तुम्हाला एक पाचशे लेबर आहे ती, मुलं बाळा असे सगळे बायका पोरं एक हजार एक माणूस आहे माझ्याकडे सध्या आता वेळ.
म्हणजे हजार हजार माणसांचे तुम्ही म्हणजे तुमच्या कुटुंबाचा.
हा, हजार माणसाचं कुटुंब आहे. जवळजवळ कमीत कमी एक सात ते आठ लोड मी धान्य नेतो इथून, सात ते आठ लोड प्रत्येक सीझनला आठ लोड.
बरं बरं बरं. म्हणजे प्रत्येक सीझनला तुम्हाला सात ते आठ लोड धान्य न्यावं लागतंय.
हो हो.
म्हणजे तुम्ही.